नमस्कार, मी श्वेता, Swami Anubhuti आपल्या YouTube Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जसे मला कमेंट्स आलेले आहेत त्या पद्धतीने त्याचं एक उत्तर म्हणून त्या लोकांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ आहे श्रीयंत्राबाबत. श्रीयंत्र म्हणजे काय, त्याचा उपयोग काय किंवा श्रीयंत्र कशासाठी ठेवलं जातं याबद्दलचे बरेच प्रश्न आम्हाला येतात. श्रीयंत्र म्हणजे हा सगळा यंत्रांचा राजा मानला जातो का, तर श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मीचं आसन असतं, विष्णूचं स्थान असतं. ज्या घरामध्ये लक्ष्मी यावी असं वाटत असतं, पैसा यावा असं वाटत असतं किंवा ज्या घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा चंचल असतो. बघा, सगळ्यांनाच माहिती आहे लक्ष्मी ही चंचल असते. त्यामुळे लक्ष्मीने आपल्या घरात यावं, ते स्थिर राहावं, अनंत काळासाठी आपल्या घरात तिने वास्तव्य करावं, ती आपल्या घरात नांदावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्यामुळं हे लक्ष्मीचं स्थान म्हणून श्रीयंत्राची स्थापना केली जाते. आता हे श्रीयंत्र हे कोण कोण ठेवू शकतं, तर कोणीही व्यक्ती श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरात करू शकतो. आता आपल्या घरामध्ये कुठल्या स्थानी श्रीयंत्र आपल्याला ठेवायचंय, तर आपल्या घरातल्या देवघरामध्ये आपण श्रीयंत्राची स्थापना करू शकतो. आता श्रीयंत्राची स्थापना कशा पद्धतीने करायची आहे, तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, श्रीयंत्र हे तुम्ही बाजारातून आणू शकता. कसं आणायचं आहे, आजकाल सोनाराच्या दुकानातही श्रीयंत्राचं आपल्याला श्रीयंत्र मिळतं. तसेच श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणीत यांच्या कुठल्याही दुकानामध्ये, कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला श्रीयंत्र मिळू शकतं. एखाद्या अशा ठिकाणी, पवित्र ठिकाणी जो तुम्ही जाता मंदिरात वगैरे, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला श्रीयंत्र मिळू शकतं. श्रीयंत्र हे सोन्यामध्ये मिळू शकतं, चांदीमध्ये असतं, पंचधातूमध्ये असतं आणि पितळामध्ये सुद्धा असतं. परंतु पंचधातूमध्ये जे श्रीयंत्र आपल्याला मिळतं ते सगळ्यात उत्तम असतं, ज्याचे खूप चांगले रिझल्ट आपल्याला येतात. बघा, हे श्रीयंत्र तुम्हाला पंचधातूमध्ये घ्यायचं आहे आणि हे तुम्ही शुक्रवारी घेऊ शकता, मंगळवारी घेऊ शकता किंवा एखाद्या पौर्णिमेला जाऊन सुद्धा श्रीयंत्र घेऊ शकता. गुरुपुष्यामृत हे जेव्हा असतं तो श्रीयंत्र घेण्यासाठी एक उत्तम मुहूर्त मानला जातो. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपण देवीची स्थापना करतो, घरामध्ये देवीचा घट असतो, त्यावेळेस सुद्धा जो शेवटचा दिवस असतो तेव्हा सुद्धा तुम्ही श्रीयंत्र घेऊ शकता किंवा पहिल्या दिवशी सुद्धा श्रीयंत्र घेऊ शकता. तसेच दिवाळीमध्ये जेव्हा आपण लक्ष्मी मातेचं पूजन करतो त्या दिवशी सुद्धा बरेच लोक श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरात करतात. तर अशा पद्धतीने तुम्ही या दिवशी कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी श्रीयंत्र घेऊ शकता. आता श्रीयंत्र आणून तुम्हाला काय करायचंय, तर श्रीयंत्र आणून तुम्हाला प्रथम ते सिद्ध करून घ्यायचंय किंवा त्याची प्राणप्रतिष्ठा घरामध्ये करायची आहे. कोणतीही मूर्ती असो किंवा कोणतंही यंत्र असो, जेव्हा आपण आपल्या घरात आणतो त्यावेळेस त्याचं सिद्धता आपल्याला करणं फार गरजेचे असते किंवा त्याच्यात प्राण देणं. म्हणजे बघा, कोणत्याही मूर्तीमध्ये जेव्हा आपण प्राण देतो तेव्हा ती खरी सिद्ध होते आणि त्याच्यामध्ये एक जीव येतो किंवा ती संस्कारित होते किंवा ती जागृत होते. त्यामुळे प्राणप्रतिष्ठा करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. ज्या वेळेस तुम्ही हे श्रीयंत्र घरी आणता त्या दिवशी, म्हणजे तुम्हाला जेव्हा स्थापना करायची आहे त्या दिवशी काय करायचंय, तर हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती आणि मेन दारावरती त्याचं शिंपण करायचं आहे. बघा, हळदीचं लेपन म्हणजे हळदीची पेस्ट करायची आहे, थोडीशी पातळसर करायची आणि त्याचं लेपन करून घ्यायचं, कारण लक्ष्मी जिथून येते ती जागा स्वच्छ करावी लागते. त्यानंतर ना मुख्य द्वारावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर आंब्याचं तोरण बांधायचं आहे जे शुभ मानलं जातं. आणि मग तुम्हाला एक देव्हाऱ्यामध्ये जिथे तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करणार आहे त्या ठिकाणी एक पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला घालायचं आहे. आणि ही प्राणप्रतिष्ठा करताना सर्वात प्रथम तुम्हाला दीप प्रज्वलित करायचा आहे, कारण जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळेस सगळी निगेटिव्हिटी निघून जाते. श्रीयंत्र जेव्हा मार्केटमधून आपण आपल्या घरात आणतो त्यावेळेस येताना जी काही निगेटिव्हिटी असते किंवा जे काही आपल्या बाबतीत घडतं त्या सगळ्या गोष्टी आपण दीप प्रज्वलनानंतर घालवू शकतो. म्हणून प्रथम दीप प्रज्वलन करायचं आहे आणि अगरबत्ती लावायची आहे. पिवळ्या वस्त्रावरती आपल्याला एका पहिल्या प्लेटमध्ये घेऊन श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करताना तुम्हाला 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. तुम्ही ते लावून ठेवू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये वगैरे असेल तर तुम्ही लावून ठेवू शकता, किंवा तुम्हाला जर पाठ असेल तर नक्कीच तुमच्या तोंडून ते शब्द बाहेर येणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही हे म्हणता तेव्हा खूप मनापासून तुम्ही लक्ष्मी मातेची आराधना करत असता. श्री सूक्त हे तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळू शकतं किंवा श्री स्वामी समर्थ नित्यसेवेच्या पुस्तकात श्री सूक्त दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. दूध, तूप, साखर, मध आणि दही हे जे पंचामृत असतं ह्या पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि तो अभिषेक करताना सुद्धा तुम्हाला श्री सूक्त पठण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने ते धुवायचं आहे. पाण्याने धुवून झाल्यानंतर ना त्याला हळद, कुंकू, धूप, दीप आणि हे सगळं दाखवून त्याची षोडशोपचारे पूजा करायची आहे आणि त्यानंतरच ते श्रीयंत्र तुम्हाला स्थापन करायचं आहे. आता हे जर तुम्ही सकाळी केलं तर सगळ्यात जास्त चांगलं आहे किंवा तुम्ही संध्याकाळी जेव्हा दिवाबत्ती करता त्यावेळेस सुद्धा तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता. आता हे श्रीयंत्र स्थापन केल्यानंतर ना याची दररोज कशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही कुंकुमार्चन याचं केलं पाहिजे. घरातल्या प्रत्येक स्त्रीने, जी सौभाग्यवती आहे त्या स्त्रीने याचं कुंकुमार्चन करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही याची प्राणप्रतिष्ठा करता त्यावेळेस सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे थोडंसं कुंकू घेऊन तुम्हाला बसायचं आहे आणि प्रत्येक श्रीसूक्तानंतर तुम्हाला कुंकू त्याच्यावरती अर्पित करायचं आहे. आणि त्यानंतर हे 16 वेळा झाल्यानंतर तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा पाठ करून हे कुंकुमार्चन करू शकता. आणि त्यानंतर हे कुंकुमार्चन तुम्ही तुमच्या दिवसाप्रमाणे किंवा तुमच्या पद्धतीने एक वार ठरवून घेऊ शकता. मंगळवार किंवा शुक्रवार तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तसेच दर पौर्णिमेला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता यासोबतच तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र याचं सुद्धा पठण करायचं आहे किंवा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर कमलात्मक मंत्र, हे सगळे मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. तर याचं मनापासून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर प्रॉपर उच्चार होण्यासाठी तुम्ही हे प्ले सुद्धा करू शकता आणि ऐकू शकता. पण त्या दिवशी त्या घरामध्ये विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री सूक्त आणि कमलात्मक मंत्र या सगळ्याचं पठण होणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर काही लोक हे एका प्लेटमध्ये ठेवतात आणि ते प्लेट त्या पिवळ्या वस्त्रावर ठेवतात. काही लोक पिवळ्या वस्त्रावर डायरेक्ट ते जे यंत्र आहे श्रीयंत्र याची स्थापना करतात किंवा काही जण पैशांचं एक त्रिकोणी अशी घडी घालून ते सुद्धा त्याच्या खाली ठेवतात किंवा अशा बऱ्याच पद्धतीने हे तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर कमळगठ्ठ्याची माळ मिळते. कमळगठ्ठ्याची माळ ही लक्ष्मीला खूप प्रिय आहे. लक्ष्मी मातेला कमळाचं फूल वाहणं हे खूप शुभ मानलं जातं आणि ते तिला प्रिय असल्यामुळे तिचा आशीर्वाद आपल्याला लवकर मिळतो. जर तुम्ही फूल वाहू शकत असाल तर खूपच चांगलं, पण जर फूल वाहू शकत नसाल, कारण आपण दररोज या गोष्टी नाही करू शकत, तर तुम्हाला कमळगट्ट्याची माळ जी केंद्रात सुद्धा मिळते किंवा इतरत्र ठिकाणी जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी सुद्धा अवेलेबल असते. तर तुम्ही ती कमळगट्टाची माळ आणायची आहे आणि त्या माळेवर लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि जप करून ती माळ त्या श्री यंत्रावरती ठेवायची आहे. दररोज पूजा करून ती माळ तुम्हाला श्रीयंत्रावरती ठेवायची आहे. जसं याचा अर्थ असा होतो की कमळाचे फूल तुम्ही लक्ष्मी मातेला वाहिलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला श्रीयंत्राची पूजा प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आता कुंकुमार्जन कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्जन करू शकता. जर तुम्हाला याचा डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता. मी याच्यावर डिटेल व्हिडिओ सुद्धा अपलोड करेन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा. श्री यंत्राची स्थापना ही प्रत्येक घरामध्ये व्हावे, जिथे तुम्हाला लक्ष्मीची कधीही कमतरता भासणार नाही. तुमच्या घरात सदैव लक्ष्मी नांदेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.